नाशिक शहरातील सातपूर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास दोन गटांमध्ये झालेल्या रक्तरंजित हल्ल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातपूर MIDC सिग्नलजवळील अश्विनी रेस्टॉरंट परिसरात रविवारी पहाटे 2:30 2:30 वाजण्याच्या सुमारास हा गंभीर प्रकार घडलाय. फिर्यादी शांतीलाल भंडारी व आरोपी शुभम लोहे यांच्यातील वैरातून झालेल्या वादाचं रूपांतर थेट हाणामारीमध्ये आणि गोळीबारात झालं. वादाच्या दरम्यान शुभम लोहे व त्याच्या साथीदारांनी प्रिन्स सिंग या तरुणावर धारदार शस्त्रानं वार केला, तर शुभम पाटील उर्फ भुया याने फिर्यादीवर गोळी झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे. या घटनेत फिर्यादीसह त्याचे साथीदार जखमी झाले असून त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सातपूर पोलिसांनी या प्रकरणी शुभम लोहे, मयूर पाटील उर्फ भुया, अंकित सिंग, रोहित वाघमारे, अजिंक्य वाघमारे, विकास इंगळे, सनी भिलकर, शुभम निकम आणि दोन अज्ञात इसमांविरुद्ध खुनाच्या प्रयत्नासह विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक प्रकाश अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. नाशिक पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी विशेष पथक नियुक्त केलं असून या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
आज पहाटे पोलीस स्टेशन सातपूर येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सपोनी ज्ञानेश्वर भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसमनामे भूषण प्रकाश लोंढे व त्याच्या इतर 8 ज्ञात व 4 ते 5 अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टे सातपूर येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वपोनी अहिरे हे स्वतः करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे भूषण प्रकाश लोंढे याने सदर बार चालकांकडून दरमहा 10% रकमेची खंडणी घेऊन तसेच यातील जखमी यास इसमनामे शुभम पाटील उर्फ भुऱ्या याने त्याच्याकडील अवैध अग्निशस्त्राने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अद्याप एकूण 3 आरोपितांना अटक केलेली आहे व उर्वरित आरोपींचा शोध त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थातच मोक्का अन्वये कायदेशीर कारवाई करण्याच्या देखील हालचाली आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.